खूपच ना, म्हणजे सतत आजारपण, त्यामुळे तसंही सगळ्याच दृष्टीने तब्येत डाऊन आणि मग डिपेंड ना, मग त्यामुळे सांधेदुखी वाढली आहे की सतत आजारपण, त्यामुळे सतत औषधं, मग त्याचे साईड इफेक्ट्स. त्यामुळे आता माझी स्थिती अशी झाली आहे की माझे सगळे सांधे खूप दुखतात किंवा त्रासदायक होतं. आणखीनही बऱ्याच गोष्टी अशा आहेत की त्या सततच्या आजारपणामुळे आतून आपण म्हणतो ना शरीर थोडंसं कमकुवत होणे, तर तो प्रकार मला आताही जाणवतोय की पटकन थकवा येणे, पटकन दमणे, की मी खूप जास्त कुठचंही काम नाही करू शकत. असं होतं की पटकन थकवा येतो. आता त्यामुळे मला मल्टीव्हिटॅमिन आत्ताही चालू आहेत की मी मल्टीव्हिटॅमिन घेतल्याशिवाय मी नाही उभी राहू शकत, किंवा एखाद दिवशी माझी गोळी घ्यायची राहिली तरी पण मग मी संध्याकाळी एवढी दमून जाते की मला असं वाटतं नाही आता घरी आले ना आता पूर्ण झोपून जावं, काही काम करू नये. म्हणजे हा जो परिणाम झालाय हे लोकांना असं वाटतं की अरे काय बाई छान धडधाकट दिसते, मस्त जाडीजुडी आहे, काही प्रॉब्लेम नाही, पण तसं नाहीये. इंटरनली खूपच त्याचा परिणाम झालेला आहे, ज्यामुळे माझी काम करण्याची शक्ती कमी झाली आपोआपच, थोडं कमी म्हणजे जाणवतं आता की आपण नाही काम जास्त करू शकत आहोत, थकवा खूप लवकर येतो. म्हणजे हेल्थवर नक्कीच परिणाम आहे याचा.